सांगलीची जागा महाविकास आघाडीचं ठाकरे गटाकडे गेली आहे. चंद्रहार पाटील हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. मात्र काँग्रेसचे नेते उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी शिवसेनेची सांगलीत ताकद नसताना त्यांना उमेदवारी का म्हणून बंड करत अपक्ष निवडणूक लढत आहेत. कोल्हापुरात बंडखोरी करणाऱ्या बाजीराव खाडे यांच्यावर काँग्रेसने कारवाई केली, मात्र विशाल पाटील यांच्यावर कारवाई करण्यात आली नव्हती. मात्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले विशाल पाटलांवर मोठी कारवाई करण्याच्या तयारीत असल्याचे सांगण्यात येत आहे. सांगलीमध्ये काँग्रेसने काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता. या मेळाव्यात उघडपणे विश्वजित कदम यांनी नाराजी बोलून दाखवली, मात्र आघाडीचा धर्म पाळणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. नाना पटोले यांनी बंड करणाऱ्या विशाल पाटलांवर कारवाई हायकमांड करणार असल्याचे सांगितले होते. विशाल पाटलांच्या बंडाचा अहवाल समिती नेमून हायकमांड देण्यात येणार असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान विशाल पाटील यांना विशिष्ट कालावधी नाना पटोले यांच्याकडून देण्यात आला होता, मात्र ते अपक्ष लढणार ठाम होते. आता वंचित बहुजन आघाडीने देखील त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामुळे विशाल पाटील यांच्यावर कारवाईचे संकेत मिळत आहे. विशाल पाटील यांच्या बंडाने थेट ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना फटका बसणार असल्याचे स्पष्ट आहे. त्यामुळे भाजप उमेदवार संजय काका पाटील यांचा मार्ग काहीसा सुकर झाला असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून देखील विशाल पाटील यांच्यावरील कारवाईबाबत विचारणा करण्यात येत होती.